नमस्कार, मी आपला माणूस आपल्यासाठी घेऊन आलोय. आपलं स्वप्न होणार पूर्ण. आपल्यासाठी घेऊन आलोय कमीत कमी 385 1 RK area. हा हॉल आहे, सिलिंग आहे, ही ग्रिल बी लावून दिली आपण रूमला. प्लस आपण स्ट्रक्चर पण केलं आहे रूमला. बेसिन, हे बाथरूम खूप मोठं आहे. वर पाणी टाकी 1000 लिटरची. हे एक इंडियन टॉयलेट आहे. आणि हे आपलं किचन आहे. हे आपले किचन ग्रिल. हा रूम आपल्याला कमीत कमी कॅशवर 11,30,000 रुपयाला आपण देतो. आणि आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये आणि कमी बजेटमध्ये आपल्याला हा रूम स्वस्त दरामध्ये आणि सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे असेल तर सुलभ हप्त्यामध्ये पण तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला कमीत कमी 5 लाख भरून पाहिजे असेल तर 5 लाख भरून आपण देऊ. 5 वर्ष आपला हप्ता टाईम असेल.